तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून रूपाभवानी मार्गावरील स्वच्छता मोहीम दरवर्षी राबवण्यात येते. मात्र यंदाच्या वर्षी या महामार्गावरील फुटपायरी तसंच इतर ठिकाणी कसलीही स्वच्छता करण्यात आली नाही. ठिकठिकाणी मातीचे ढीग साचले आहेत, काटेरी झुडपं वाढले आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आज तगायत या मार्गावरील साफसफाई करण्यात आली नाही. या ठिकाणी पहाटेपासूनच देवीभक्त रूपाभवानीच्या दर्शनासाठी अनवाणी येत असतात. या ठिकाणी साचलेल्या घाणीच्या ठिकाणी विंचू काटे असल्याची दाट शक्यता निर्माण होत आहे. या मार्गावरून पायी जाणाऱ्या देवी भक्तांना विंचू काट्यापासून धोका निर्माण होऊ शकतो. याची जबाबदारी महापालिका प्रशासन घेणार का, असा सवाल जनतेने केला आहे. इतर वेळी प्रसिद्धीसाठी या प्रभागातील नगरसेवक पुढे येतात, परंतु या भागातील ही दुर्दशा या नगरसेवकांना दिसली नाही का, असा सवाल भाविक भक्तातून विचारला जात आहे. तरी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी या परिसराची त्वरित स्वच्छता करून घेण्याचे आदेश द्यावे, अशी मागणी तमाम देवी भक्तातून होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.